yawal येथील नगरपालिकेत उमेदवारी अर्ज छाननीच्या दिवशी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार छाया अतुल पाटीलसह नगरसेवक पदाचे उमेदवार अतुल वसंत पाटील आणि नगरसेविकेच्या उमेदवार सुरेखा कोळी यांच्या विरुद्ध भाजपाच्या वतीने हरकती नोंदवण्यात आल्या होत्या. मात्र या हरकतींवर निपटारा करीत मंगळवार दिनांक 18 november रोजी सायंकाळी 6 वाजता तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी मोहनमाला नाझीरकर यांनी निकाल जाहीर करीत त्यांच्या विरुद्ध करण्यात आलेल्या तक्रारी फेटाळण्यात आल्या आहेत आणि या तिघांचे उमेदवारी अर्ज वैध ठरवले आहे. दरम्यान या निकालानंतर नगरपालिका कार्यालयाच्या बाहेरच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिकांनी एकच जल्लोष केला. yawal येथील नगर परिषद निवडणुकीमध्ये मंगळवारी दाखल झालेल्या 130 नगरसेवक पदाचे उमेदवार आणि 7 नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या अर्जांची छाननी होती. दरम्यान या छाननीचे कामकाज तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी मोहनमाला नाझीरकर, सहाय्यक निवडणूक निरीक्षक तथा गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड, मुख्याधिकारी निशिकांत गवई, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अतुल गांगुडे यांच्या वतीने करण्यात आली. यात नगर अध्यक्ष पदाच्या 7 अर्जांपैकी एक अर्ज हा अवैध ठरवण्यात आला, तर 6 अर्ज वैध ठरले आहे. त्याचप्रमाणे नगरसेवकांच्या प्राप्त 130 उमेदवारी अर्जांची छाननी करण्यात आली. यामध्ये 28 उमेदवारांचे अर्ज हे अवैध ठरवण्यात आले असून 102 अर्ज हे वैध ठरले. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार छाया अतुल पाटील, नगरसेवक उमेदवार ज्योती नितीन सोनार, नगरसेवक उमेदवार अतुल वसंत पाटील, नगरसेविका उमेदवार सुरेखा शरद कोळी यांच्या संदर्भात तक्रारी करण्यात आल्या होत्या. दरम्यान तक्रारदारांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर वकिलांनी युक्तिवाद केला आणि निकालासाठी तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी सायंकाळी 5ची वेळ दिली होती. दरम्यान निकाल सादर करताना 6 वाजून गेले. 6 वाजल्यानंतर त्यांनी सर्व तक्रारदारांच्या हरकती फेटाळल्या. त्यानंतर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार छाया अतुल पाटील यांच्या समर्थकांनी व अतुल पाटील यांच्या समर्थकांनी नगरपालिकेच्या बाहेर एकच जल्लोष केला आणि त्यांनी या तक्रारी फेटाळल्यानंतर आनंदोत्सव या ठिकाणी साजरा केला. दरम्यान तक्रारी फेटाळल्या असल्या तरी तक्रारदार भाजपचे उमेश फेगडे, सागर चौधरी यांनी आपण जिल्हा न्यायालयात अपील दाखल करू असे सांगितले आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
हो.
क्रमांक 1 ची प्राप्त झालेली होती सविता विजय ननवरे आणि सुरेखा शरद कोळी. बरोबर आहेत का हे हजर? हा, ठीक आहे. ह्याचा निकाल पारित झालेला आहे. मी निकालाची कॉपी तुम्हाला दोघांना देते, तुम्ही रिसीव्ह करा. अर्ज मान्य करण्यात आलेला आहे आदेशामध्ये आणि प्रतिवादी यांची yawal नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 11 अ मधील अनुसूचित जमाती महिला या जागेसाठीचे नामनिर्देशन पत्र वैध घोषित करण्यात आलेले आहे. आणि आपल्याला जर या आदेश मान्य नसल्यास यादी नामनिर्देशित उमेदवारांची यादी प्रसिद्ध केल्याच्या तारखेपासून 3 दिवसांमध्ये माननीय जिल्हा न्यायालयाकडे अपील दाखल करता येईल. तो अर्ज आपण निकाली काढण्यात आलेला होता, आपण संबंधितांना त्याचवेळी कळवण्यात आलेलं होतं. हरकत क्रमांक 3, सागर पंढरीनाथ चौधरी विरुद्ध छाया अतुल पाटील. वादी आणि प्रतिवादीचे म्हणणे ऐकले, त्याअंती वादी यांचा अर्ज अमान्य करण्यात येत आहे. प्रतिवादी यांचे yawal नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये थेट नगराध्यक्ष मधील सर्वसाधारण महिला या जागेसाठी सादर केलेले नामनिर्देशन वैध असल्याचे घोषित करण्यात येत आहे. वादी यांना सदरचा आदेश मान्य नसल्यास वैधरित्या नामनिर्देशित उमेदवारांची यादी प्रसिद्ध केल्याच्या तारखेपासून 3 दिवसामध्ये जिल्हा न्यायाधीश यांच्याकडे अपील दाखल करण्यात यावे. कॉपी.
4 नंबरची जी हरकत प्राप्त झालेली होती हेमराज जगन्नाथ फेगडे विरुद्ध अतुल वसंत पाटील, यामध्ये छाननी करून सर्व यांचे आदेश पारित करण्यात आलेले आहेत. वादी यांचा अर्ज अमान्य करण्यात येत आहे. प्रतिवादी यांचे yawal नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मधील प्रभाग क्रमांक 11 ब मधील नागरिकांचा मागास प्रवर्ग या जागेसाठी सादर केलेले नामनिर्देशन पत्र वैध असल्याचे घोषित करण्यात येत आहे. वादी यांना सदरचा आदेश मान्य नसल्यास वैधरित्या नामनिर्देशित उमेदवारांची यादी प्रसिद्ध केल्याच्या तारखेपासून 3 दिवसामध्ये माननीय जिल्हा न्यायालयाकडे अपील दाखल करता येईल.
हा भाऊ, आपल्या विरुद्ध आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवारांनी व नगराध्यक्षाच्या पदाच्या उमेदवार छायाताई यांच्या विरोधात काही तक्रारी आल्या होत्या आणि तो निकाल आता प्राप्त झालेला आहे. काय सांगाल याबाबत?
निश्चितपणे आज yawal नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025 याच्या संदर्भामध्ये उमेदवारांचे छाननी अर्ज आज या ठिकाणी चेक केले जाणार होते आणि छाननी झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्या yawal नगरपालिकेच्या महाविकास आघाडीच्या शिवसेनेच्या उमेदवार सौ छायाताई अतुल पाटील यांच्यावरती आणि प्रभाग क्रमांक 11 ब मधून माझ्यावरती, त्याचबरोबर आमच्या 11 अ च्या उमेदवार सौ सुरेखाताई शरद कोळी या तिघं लोकांवरती त्या ठिकाणी आक्षेप घेऊन हरकत घेण्यात आली होती. त्या हरकतीच्या अंती या ठिकाणी हरकत झाल्याच्या नंतर सुनावणी पार पडली. आमचे ज्यांनी आमच्यावरती हरकती घेतल्या होत्या त्यांनी या ठिकाणी वकिलाच्या मार्फत त्यांचं म्हणणं या ठिकाणी मांडलं. आम्ही देखील आमचं म्हणणं या ठिकाणी, मी तर माझं म्हणणं स्वतः सौ छाया पाटील आणि माझ्या केसमध्ये तर मी माझं म्हणणं स्वतः त्या ठिकाणी आर्ग्युमेंट केलं. माझं म्हणणं मी त्या ठिकाणी लेखी प्रमाणात सादर केलं. साधारणपणे हा सगळा हरकतीच्या संदर्भामधला मुद्दा 3 वाजेपर्यंत त्या ठिकाणी सुनावणी झाल्याच्या नंतर आता 6:15 वाजता या ठिकाणी मान्य निवडणूक अधिकारी yawalच्या तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी या ठिकाणी निकाल दिलेला आहे. खरं म्हणजे कुठल्याही प्रकारच्या हरकतीमध्ये कुठल्याही प्रकारचा दम नव्हता, परंतु yawalची नगरपालिका आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिंकते. yawalची नगरपालिकेची निवडणूक yawalच्या जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि म्हणून ही निवडणूक आता आम्ही जिंकणार आहे म्हणून विरोधकांना या ठिकाणी पोटशूळ उठला आणि त्या माध्यमातून या ठिकाणी आमचं पॅनल आणि पॅनलच्या प्रमुख उमेदवार नगराध्यक्षाच्या आणि पॅनलमधला मी दुसरा प्रमुख कार्यकर्ता ओबीसीमधून मी जो उभा आहे या लोकांना त्या ठिकाणी अनर्ह करायचं आणि उभं राहण्यास तुम्ही पात्र नाही अशा प्रकारची भूमिका विरोधकांनी त्या ठिकाणी घेतली. सौ सुरेखाताईच्या संदर्भामध्ये देखील त्या 28 november 2019ला अपात्र झालेल्या होत्या आणि तेवढ्या कालावधीपुरतं त्या अपात्र होत्या, परंतु त्या 6 वर्षासाठी अपात्र अशा प्रकारचं त्यांच्यावरती त्या ठिकाणी हरकत घेण्यात आली. परंतु सुप्रीम कोर्टाच्या सायटेशननुसार आमच्या वकिलांनी त्या ठिकाणी सुरेखाताईंची बाजू मांडली आणि त्याच्यामध्ये तो अर्ज देखील विरोधकांनी जो वादींनी त्या ठिकाणी ज्या आमच्या तिघांच्या विरोधामध्ये जो अर्ज सादर केलेला होता तो माननीय निवडणूक अधिकाऱ्यांनी या ठिकाणी फेटाळून लावला. खरं म्हणजे मी निवडणूक अधिकाऱ्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करेल, कारण सुनावणी झाल्याच्या नंतर 3-3.5 तास या ठिकाणी निकाल येत नाही आहे, म्हणून कार्यकर्ते या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा करत होते की कुठला कोणावर काही दबाव येतो का. परंतु राम प्रभू शास्त्री यांच्या निर्णय देण्याच्या बाण्याने या ठिकाणी तहसीलदाराने मेरिटवरती निर्णय दिलेला आहे, म्हणून आम्ही त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे देखील या ठिकाणी आभार मानू आणि या ठिकाणी आमच्या विजयाचा रथ या रोखण्याचा प्रयत्न या माध्यमातून झाला. संपूर्ण yawal शहरामध्ये आज याच्याबद्दल चर्चा होते आणि अनेकांनी या 3-3.5-4 तासाच्या कालावधीमध्ये अनेकांनी आम्हाला या ठिकाणी फोन करून आमच्याबद्दल सहानुभूती या ठिकाणी व्यक्त केली. परंतु खरं म्हणजे न्याय न्याय झाला आणि निश्चितपणे yawalच्या जनतेच्या मनावरती आता या ठिकाणी महाविकास आघाडीचं या ठिकाणी लोकांनी ती निवडणूक आमच्या हातात घेतली आहे आणि निश्चितपणे मला खात्री आहे की येणाऱ्या 2 डिसेंबरच्या निवडणुकीनंतर 3 डिसेंबरला जो निकाल येईल त्याच्यामध्ये प्रचंड बहुमताने आमचं पॅनल, आमच्या नगराध्यक्षांना आम्ही सारे नगरसेवक या ठिकाणी निवडून येऊ. पहिली लढाई आम्ही या ठिकाणी जिंकलेली आहे. आता दुसरी लढाई जनतेच्या न्यायालयात देखील आम्हीच जिंकणार. आणि विरोधकांना असं वाटत होतं की आपण निवडणूक यांच्या विरोधात हरू शकतो, म्हणून आमच्या 3 उमेदवारांवरती या ठिकाणी बालंट आणण्याचा प्रयत्न झाला, परंतु शेवटी न्याय या ठिकाणी झाला आणि कायदा हा श्रेष्ठ आहे आणि कायद्यानुसारच आम्हाला या ठिकाणी आमची उमेदवारी या ठिकाणी आज निश्चित झालेली आहे. धन्यवाद. यावलकर जनतेने आज या ठिकाणी जे अनेक फोन केले, खरं म्हणजे त्या जनतेला देखील धन्यवाद देतो. त्यांनी देखील आम्हाला या ठिकाणी आमचं मनोबल या 3-3.5 तासाच्या काळामध्ये आमचं मनोबल वाढवण्याचं काम yawal शहरातल्या तमाम नागरिकांनी या ठिकाणी केलं, म्हणून yawalच्या जनतेचे देखील आभार या ठिकाणी मानतो. आणि विरोधकांमध्ये जो उन्मत्तपणा आहे आणि एखाद्याला बिनविरोध करू, एखाद्याचा सीट त्या ठिकाणी एखाद्याची उमेदवारी त्या ठिकाणी फेटाळून टाकायची आणि आपण बिनविरोध निवडून येऊ, हे जे त्यांनी स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न या ठिकाणी या निकालामुळे उद्ध्वस्त झालेलं आहे. पुढे देखील आम्ही निवडणुकीमध्ये त्यांनी पाहिलेलं स्वप्न या ठिकाणी उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आपण सारेजण पाहताय की अनेक जनता yawal शहरातले अनेक नागरिक, तरुण, आबालवृद्ध या ठिकाणी शेकडोच्या संख्येने या ठिकाणी आले आणि या 3-4 तासामध्ये साऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी संवेदना आमच्या संदर्भामध्ये सहानुभूती या ठिकाणी व्यक्त केली आणि न्यायालय तर आमच्या बाजूने होताच, परंतु जनता देखील आमच्या बाजूने होती आणि आज हे चित्र आपण सारेजण या ठिकाणी पाहतात. धन्यवाद.
हा सागर भाऊ, भाजपाच्या वतीने आपण लोकनियुक्त नगराध्यक्षाच्या उमेदवार छाया पाटील तसेच काही नगरसेवकच्या जागेवर आक्षेप घेतला होता आणि निकाल आता समोरच्या पार्टीच्या बाजूने लागला आहे. आता तुमची पुढील रणनीती काय असेल?
आम्ही अजून निकाल वाचलेला नाही आहे. निकाल वाचल्यानंतर ते आम्ही तुम्हाला सांगतो, कळवण्यात येईल कोर्टात जायचं का नाही जायचं.
धन्यवाद.
नगर परिषदच्या छाननीमध्ये आपण केलेल्या तक्रारी संदर्भात आपल्या विरोधात निकाल गेलेला आहे, तर आता आपली पुढची रणनीती काय असेल?
आम्ही जिल्हा न्यायालयाकडे अपिलात जाणार आहोत. त्यांनी दिलेल्या खुलासामध्ये त्यांनी वरती असं म्हटलेलं आहे की याच्यावरती नगरपालिकेची काही कसल्याही प्रकारची थकबाकी नाही आणि खाली लगेच म्हटलेलं आहे की प्रॉपर्टी नगरपालिकेची आहे आणि त्या सदर प्रॉपर्टीवरती नगरपालिकेचं नाव कट करून त्यांचं नाव लावण्यात आलेलं आहे. म्हणजे त्यांच्या स्टेटमेंटमध्ये, त्यांच्या खुलाशामध्येच दोन वक्तव्य आहेत. आम्ही वरती जिल्हा न्यायालयामध्ये दाद मागणार.